वळूयात पुढच्या बातमीकडे. भारतानं घेतलेल्या तटस्थ भूमिकेमुळे युक्रेनमध्ये नाराजी पसरल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार sharad pawar यांनी व्यक्त केलं आहे. तसंच युद्धग्रस्त युक्रेनमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांची सुटका करण्यासाठी भारत सरकारनं युद्धपातळीवर प्रयत्न केले पाहिजेत असं मतही त्यांनी व्यक्त केलं. नारायण राणेंना अटक केली तेव्हा राजीनामा घेतला होता का असं म्हणत त्यांनी मलिक यांचा राजीनामा घेणार नाही असं स्पष्ट केलं. पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत sharad pawar यांनी विविध विषयांवर भाष्य केलं.
केंद्राच्या परराष्ट्र मंत्र्यांशी माझं बोलणं झालं. केंद्र सरकार या मुलांना परत आणण्याच्यासाठी जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न करत आहे, पण तरीही अजूनही विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत. आणि विद्यार्थ्यांची तक्रार आता अशी आहे की भारतीय दूतावासाने त्यांना सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर युक्रेनच्या सीमेच्या बाहेर येता येईल असा तुम्ही निर्णय घ्या. की राजकीय हेतूने त्यांना अटक केली. गेले 20 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नवाब मलिक आहेत. त्या सगळ्या काळात त्यांचं हे चित्र कधी दिसलं नाही, आत्ताच दिसलं. आणि आणखीन एक गोष्ट गमतीची आहे की एखादा मुस्लिम कार्यकर्ता असला की त्याला दाऊदचा जोडीदार म्हणायचं. आता एका दृष्टीनं हा कारण नसताना आरोप त्या ठिकाणी केला जातोय.
भगतसिंग कोश्यारी यांच्यासारखे राज्यपाल पाहिले नाहीत असा टोलाही राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनी लगावला. याला देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलंय. राज्यपालांना टार्गेट करणं चुकीचं आहे असं फडणवीस यांनी म्हटलं.
या राज्यामध्ये पी.सी. अलेक्झांडर यांच्यासारखं कर्तृत्ववान राज्यपाल मी स्वतः पाहिलेलं आहे आणि त्यामुळे अलेक्झांडर सुप्रबल श्रीप्रकाश अशी जी नामावली आहे त्या नामावलीमध्ये हल्लीच्या ज्या राज्यपालांचं नाव ऐकायला मिळतं त्याच्यावर भाष्य न केलेलं बरं.
मला असं वाटतं की जाणीवपूर्वक असंवैधानिक कृती करायच्या आणि मग राज्यपालांच्या विरुद्ध बोलायचं, एक प्रकारचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न हा सातत्याने चाललेला आहे. पण मला असं वाटतं की राज्यपाल एका संवैधानिक पदावर बसलेली व्यक्ती आहे, ती संविधानानेच काम करते, त्यामुळे अशा प्रकारे त्यांना टार्गेट करणं हे अतिशय अयोग्य आहे.